मुलांनो, मजेत ना? नवीन गोष्ट ऐकायला तयार आहात ना? ऐका तर मग. आपण अनुची गोष्ट ऐकली. तिला सर्व भाज्या खाण्याचं महत्त्व पटलं होतं व ती सर्व भाज्या खाऊ लागली होती. त्याच अनुची आणखी एक गोष्ट मी शिल्पा नानी तुम्हाला सांगणार आहे, जशी नानी सरला मिनी हिंदीत सांगते तशी. अनु आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर म्हणजे श्रेया, हितांश, शनाया, विवान, सारांश बरोबर क्रिकेट म्हणजे बॅट बॉल खेळत होती. अनुचे बाबा बँकमध्ये नोकरी करत होते व दर 3 वर्षांनी त्यांची बदली व्हायची, म्हणजे त्यांना एका गावावरून दुसऱ्या गावी जावं लागत असे. म्हणून ते नुकतेच दिल्लीहून मुंबईला आपल्या परिवारासह म्हणजे फॅमिलीसह राहायला आले होते. त्यांना बँकतर्फे एका कॉलनीमध्ये राहायला फ्लॅट म्हणजे घर मिळालं होतं. रोज बँकेत जायचे तसेच गेले होते व संध्याकाळी घरी येऊन कारमधून उतरतच होते, तेवढ्यात अनुच्या आरडाओरडीचा मोठा आवाज त्यांना आला. त्यांना कळलं की अनु कोणावर तरी खूप रागवली आहे व चिडून त्यांच्यावर ओरडते आहे. अनु म्हणत होती, नाही नाही श्रेया, तू मला आऊट म्हणूच शकत नाही, आऊट देऊच शकत नाही, मी आऊट झालीच नाही आहे. तुम्ही सर्व खोटारडे आहात, चिटर आहात, एकमेकात मिसळून मला खोटं खोटं आऊट देतात, असं म्हणून जोरात बॅट आपटू लागली अनु. इतक्या जोरात बॅट आपटली की बॅटचे 2 तुकडेच झाले. हे पाहून श्रेया रडू लागली. हे काय अनु, हे काय केलंस? माझ्या बाबांनी ही बॅट मला वाढदिवसाला म्हणजे बर्थडेला गिफ्ट दिली होती. आणि अनु सॉरी म्हणण्याच्या ऐवजी, बरं झालं श्रेया, तुला असंच पाहिजे, तू मला आऊट दिलं होतंस ना, मग घे, मी कधी तुमच्याबरोबर खेळायला येणार नाही, असं म्हणून रागारागाने पाय आपटत अनु घरी निघून गेली. हे सर्व पाहून अनुच्या बाबांना खूप वाईट वाटलं. ते सर्व मुलांना म्हणाले, मुलांनो, अनुच्या वतीने, अनुच्या बाजूने मी माफी मागतो. अनुने ही खूप मोठी चूक केली आहे. तेव्हा श्रेया म्हणाली, हो ना, पहा ना काका, ही माझ्या बाबांनी मला बर्थडेला गिफ्ट दिलेली बॅट होती आणि तिने ती तोडून पण टाकली अनुने. अनुच्या बाबांनी श्रेयाच्या डोक्यावर थोपटून म्हटलं, हो हो श्रेया, अनुचं चुकलंच आहे, ती फार रागीट आहे, पण तू काळजी नको करू, मी उद्या तुला एक नवीन बॅट आणून देईन हां. आणि अनुचे बाबा विचार करीतच घरी आले की मी किती वेळा या अनुला समजवलं आहे की रागीटपणा करू नकोस, मित्रांशी भांडू नकोस, पण ही काही ऐकत नाही. हिच्याबद्दलच्या रोज कंप्लेंट्स येतच असतात, तक्रारी येतच असतात.
तिला रागवून पाहिलं, प्रेमाने समजावलं, तरी काही फरकच पडत नाही अनुमध्ये. तेवढ्यात त्यांच्या ऑफिसमधून मिस्टर पाटील नावाचे एक गृहस्थ भेटायला आले. त्यांनी अनुच्या बाबांना विचारलं, काय मिस्टर मेहरा, काय झालं? काही अडचण आहे का? प्रॉब्लेम आहे का? तुमचा चेहरा का असा काळजीत असल्यासारखा वाटतोय? त्यावर अनुच्या बाबांनी म्हणजे मिस्टर मेहरांनी त्यांना अनुच्या रागीटपणाचं आणि भांडणाचं सर्व काही सांगितलं. त्यावर मिस्टर पाटील म्हणाले, बस एवढीशी गोष्ट, त्यावर एक उपाय आहे, ऐका. असं म्हणून मिस्टर पाटील यांनी अनुच्या बाबांना हळू आवाजात काहीतरी सांगितलं आणि मिस्टर मेहरा म्हणजे अनुचे बाबा म्हणाले, ठीक आहे, हे पण करून पाहू आपण. दुसऱ्या दिवशी ऑफिसमधून घरी आल्यावर बाबांनी अनुला हाक मारली, अनु बेटा इकडे ये, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलं आहे. ती गोष्टीची पुस्तकं पाहून अनु खूपच खुश झाली. त्यानंतर बाबा म्हणाले, अनु, एक वेगळाच गेम खेळायला तू तयार आहेस का? ती म्हणाली, हो बाबा. मग बाबांनी एक खिळ्यांचा डबा आणि एक हातोडी बॅगमधून बाहेर काढली. खिळे माहिती आहे ना मुलांना, आपण कॅलेंडर लावण्यासाठी, फोटो लावण्यासाठी भिंतीवर ठोकतो ना, ते खिळे. तर ते पाहून अनुला खूपच आश्चर्य वाटलं. अनुचे बाबा म्हणाले, बघ अनु, हे खिळे आहेत. तुला जेव्हा राग येईल ना तेव्हा यातील एक एक खिळा भिंतीवर ठोकायचा या हातोडीने. जितक्या वेळा राग येईल तितक्या वेळा एक एक खिळा भिंतीवर ठोकायचा. बघूया 15 दिवसात किती खिळे ठोकतेस तू ते. वा वा बाबा, हा तर निराळाच गेम आहे, आवडला बाबा मला. असं म्हणून अनुनी तो खिळ्याचा डबा आणि हातोडी हातात घेतली बाबांकडून. पहिल्या दिवशी अनुने 15 खिळे ठोकले, म्हणजे ती 15 वेळा रागवली. दुसऱ्या दिवशीही 15 वेळा, मग तिसऱ्या दिवशी 12 वेळा, आणि एकेका दिवशी हळूहळू कमी कमी खिळे ठोकू लागली अनु. तिला कमी वेळा राग येऊ लागला. सुरुवातीला तिला खिळे ठोकताना मज्जा वाटत होती, पण नंतर तिला खिळे ठोकून बोर झालं, कंटाळा आला आणि रागही आता जरा कमी झाला होता. आणि 14व्या 15व्या दिवशी तर अनुने एकही खिळा ठोकला नाही. ती कोणावर रागवली नाही, चिडलीही नाही. व बाबा घरी आल्यावर त्यांना सांगू लागली, बाबा बाबा पहा ना, मी या 2 दिवसात एकही खिळा ठोकला नाही, एकदाही मी रागवली नाही, कोणाशी भांडलीही नाही. आता खिळे ठोकायचाही मला कंटाळा आला आहे. हे ऐकून तिचे बाबा खुश झाले. ठीक आहे अनु, तुला आता खिळे ठोकायचा कंटाळा आला आहे आणि आता रागही तुझा कमी झाला आहे, तर आता आपण हा गेम उलटा खेळूया. तो कसा काय बाबा? अनु म्हणाली. त्यावर बाबा म्हणाले की आता दिवसभरात जेव्हा तू कोणाशी गोड बोलशील, छान वागशील, तेव्हा यातील एक एक खिळा पिंचेसनी म्हणजे पकडणी उपटून काढायचा. हो बाबा, हे ठीक आहे. आणि अनु सर्वांशी छान वागू लागली, गोड बोलू लागली.
शाळेत, घरात, ग्राउंडवर मुलांशी खेळताना छान वागू लागली. आणि एक दिवस ती बाबांना म्हणाली, पहा ना बाबा, आता भिंतीवरचे सर्वच खिळे मी उपटून काढून टाकलेत. <clears throat> आता मी सर्वांशी छान वागते, गोड गोड बोलते. पण पहा ना बाबा, हे तीन खिळे आहेत ना, हे निघतच नाही आहेत किती प्रयत्न केला तरी. बाबा म्हणाले, चल बघूया. आणि तीनच खिळे भिंतीवर उरलेले होते. ते म्हणाले, अनु, भिंत बघ कशी दिसते. यावर अनु म्हणाली, हो ना बाबा, खिळे तर निघाले, पण खिळ्यांमुळे भिंतीवर पडलेली छिद्र, गड्डे अजून दिसतातच आहेत भिंतीवर, आणि म्हणून ही भिंत खराब दिसते. त्यावर बाबा म्हणाले, बघ अनु, तू जेव्हा लोकांवर रागवतेस ना, तेव्हा त्यांनाही वाटतं की त्यांच्या हृदयावर तू असेच खिळे ठोकते आहेस. इतकं त्यांना दुःख होतं. मग तू सॉरी म्हटलं, माफी मागितलीस की खिळे तर निघून जातात. तसं ते तुला माफ तर करतात, पण भिंतीवरची छिद्र तर उरतातच ना. तसे त्यांच्या मनाला झालेले दुःख तर कायमच राहतं, त्यांची आठवण तर राहतेच. मग माफी मागितली तरी त्यांच्याशी असलेलं नातं तेवढं स्ट्रॉंग म्हणजे मजबूत राहत नाही. ते तुझ्या दुर्व्यवहाराबद्दल, वाईट वागण्याबद्दल काही विसरू शकत नाही. आणि हो, हे जे तीन पक्के बसलेले खिळे आहेत ना, तसे काही मित्रांशी संबंध कायम दुरावलेले राहतात. त्यांची माफी मागितलीस तरी ते तुला माफ करू शकत नाही. ते खूप दुखावलेले असतात व तुमची मैत्रीचं नातं कायमच तुटून जातं. मग तुला बिना मित्रमैत्रिणींचं एकटं राहायला आवडेल अनु? अनु सर्व बोलणं नीट मन लावून ऐकत होती. बाबा म्हणाले, म्हणून लोकांना वाईट वाटेल असं रागावून ओरडून बोलू नये, भांडू नये, गोड बोलावं. त्यावर अनु म्हणाली, होय बाबा, कळले मला आता. रागीटपणा वाईट आहे आणि भांडण करणं वाईट आहे. मी आतापासून पुढे ही चूक करणार नाही, कोणाशी वाईट वागणार नाही, ओरडून बोलणार नाही. मी श्रेयाची व इतर फ्रेंड्सची माफी मागेन. ते मला माफ करतील ना बाबा? त्यावर बाबा म्हणाले, हो बेटा, तू मनापासून माफी मागितलीस व छान वागण्याची हमी दिलीस, आपला वादा निभवलास तर ते तुला माफ करतील व तुला पुन्हा खेळायला घेतील, कारण ते तुझे छान मित्रच आहेत ना.
अनु खुश झाली. अनुची आई हे सर्व दुरूनच पाहत होती व मनात हसत होती. तर मुलांनो, पाहिलं ना की रागवणं, भांडणं, दुसऱ्याला दुखवणं हे किती आणि कसं वाईट असतं ते. जर तुम्ही सर्वांशी गोड बोललात, छान वागलात तर तुम्ही सर्वांना हवे हवेसे वाटता. तुमच्याशी मग सर्वजण छान वागतात, छान बोलतात. कळलं ना? आवडली का गोष्ट? अनुने सोडला राग नावाची ही गोष्ट. हां, तर मग या शिल्पा नानीला नक्की नक्की कळवायचं बरं का, लाईक आणि कमेंट करून. चला भेटूया पुढच्या आठवड्यात पुन्हा एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.